आजच्या व्हिडिओमध्ये झटपट होणारी आणि साधी अशी उपवासाची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी इथे झटपट साबुदाणा अर्धी वाटी घेतले. साबुदाणा धुवून घ्यायचं, नंतर त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून 10-15 मिनिटं भिजवून ठेवायचं. साबुदाणा भिजेपर्यंत bhagr बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी bhagr घेतले. bhagr धुवून घ्यायचं. कढईमध्ये तेल टाकल्यानंतर त्यामध्ये जिरे, शेंगदाणे, कट केलेली मिरची आणि शेंगदाणे भाजल्यानंतर त्यामध्ये धुवून ठेवलेला bhagr टाकायचं. bhagr थोडंसं तेलामध्ये भाजून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये 1 वाटी पाणी. उपवासाला कोथिंबीर खात असेल तर कोथिंबीर टाकायचं आणि उपवासाचं मीठ चवीनुसार. मीठ टाकल्यानंतर मिक्स करून झाकण लावून 2-3 मिनिटं वाफवून घ्यायचं. परत एकदा मिक्स करून परत 2-3 मिनिटं वाफवून घ्यायचं. मस्त असा मोकळा मोकळा bhagr तयार झाला. त्यानंतर आपण गाजर आणि साबुदाण्याची kheer बनवून घेऊया. त्यासाठी 3 गाजर खिसून घ्यायचे. कढईमध्ये 2 चमचे तूप टाकून त्यामध्ये काजू, बदाम आणि मनुके भाजून घ्यायचं. त्याच तुपामध्ये खिसून ठेवलेला गाजर टाकून भाजून घ्यायचं. गाजर भाजल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर त्याच कढईमध्ये भिजवून ठेवलेला साबुदाणा टाकायचा. साबुदाणा थोडंसं ट्रान्सपरंट झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा लिटर दूध टाकायचं. दूध टाकल्यानंतर मिक्स करून भाजून ठेवलेला गाजर टाकायचा. kheer 3-4 मिनिटं शिजवल्यानंतर थोडीशी घट्ट होते. त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी साखर आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
त्यानंतर त्यामध्ये भाजून ठेवलेले काजू, बदाम, मनुके आणि इलायची पूड. इलायची पूड टाकल्यानंतर एखाद मिनटं शिजवून घ्यायचं. kheer तयार होते. खूपच टेस्टी अशी kheer तयार झाली. त्यानंतर आपण चटणी बनवूया. चटणी बनवण्यासाठी शेंगदाणे, मिरची आणि जिरे थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकल्यानंतर त्यामध्ये उपवासाचं मीठ, 2 चमचे दही, दही टाकल्यानंतर पाणी टाकून मिक्सरमध्ये चटणी बनवायची. चटणी तयार झाली. साधी अशी उपवासाची रेसिपी तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.
करते म्हातारी.